तुम्ही पण तुम्ही पण लक्ष द्यायचे. काय त्रिकोणाची संख्या काढणे. पहिला घटक शिकवलं तुम्हाला मी एकदा, आता थोडासा त्यातला सराव.
हो.
चालेल?
हो.
मी एक त्रिकोण आकृती काढणार आहे, ज्याला येते त्याने येऊन सोडवायचे. हा, जास्त जी बोलणार आहे त्यांनी आधी येऊन सोडवायचं. जास्त बडबड करताय त्यांनी. चला, कोण सोडवते? या या, हा ना जास्त बडबड करणार आला. सांगायचं आम्हाला काय करतोय नक्की ते.
इथं एक लिहायचा, इथं दोन, इथं तीन.
हा हा,
आता यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक, आता यांना एकत्र मिळवायचे.
बघा, ह्यानी ह्याने उत्तर काढले आता. हे उत्तर बरोबर आहे का रे?
हो.
बरोबर आहे ना?
हो.
काय केले, याचे तीन भाग आहेत, म्हणून एक दोन तीन असं अंक लिहिलेले आहेत आणि सोडवलेले आहेत. ठीक आहे, छान. पुढचा प्रश्न,
तो मांडायचं. एक दोन एक, यांची बेरीज करायची. एक अधिक दोन बरोबर तीन.
यांची काय करायचे? बेरीज करायची, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे हा पहिला घटक बरोबर आलेला आहे. पुढचा पुढच्या आकृती अजून एक. कोण येते? बरं, तू सर जोरात सांगायचं आम्हाला ऐकू आलं पाहिजे.
इथं एक लिहायचा, इथं दोन लिहायचंय, इथं तीन, इथं चार.
हा,
आता या चौघांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर एक आणि दोन तीन.
म्हणजे याचं पण उत्तर बरोबर आलेलं आहे. आता पुढचं, याच्यातलीच पुढची पद्धत आणि फक्त एक मध्ये रेष मारली ना, आकृती बदलली. तो झाला ना, येतो सर.
आता यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. परत यांची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. सहा अधिक सहा अधिक बरोबर बारा.
व्हेरी गुड. म्हणजे ही पहिली पद्धत होती, दुसरी पद्धत घेऊ. हा, लक्ष द्यायचं.
तुम्हाला येत होतं का दोघांना? हा, लक्ष द्यायचे, स्कॉलरशिपला प्रश्न येतो. आता पुढची आकृती, हा त्रिकोण परत काढला असाच आणि काय केलं, इथून इथे एक रेष मारली, इथून इथे एक रेष मारली. किती बाकी द्यायचे रे? आकृतीची बाकी किती केली मी, बरोबर. आणि इथून इथपर्यंत
दोन.
आता परत इथून इथपर्यंत एक भाग आणि याच्यातील कोणती बघायची, कोणती आहे?
एक. दोन. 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 दोन.
या दोनचा घन करायचा. काय करायचा?
गण.
घन. घन म्हणजे काय करायचं? दोन ला दोनचा गुणाकार किती वेळा करायचा?
तीन.
तीन वेळा गुणाकार करायचा. आपण घन पाठ करायचे, आता सध्या पाठ नाही, कोण विषय सोडून द्या. असा गुणाकार करायचा. हा, मग बे दोन्ही आणि चार दुने आठ.
चार. आठ.
याचं उत्तर किती आलं?
आठ.
म्हणजे समोर ह्या दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोण किती आहेत?
आठ.
आठ. सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
पुढचा प्रश्न सांगू तुम्हाला.
हो.
बर ठीक आहे. जो सोडवणार आहे पळत पुढे येते काय, मोबाईल पाडायचा नाही. कोण सोडवते? तू सोडवतो? कोणी सोडवलं नाही अजून उदाहरण एक पण? चल
इथून इथपर्यंत एक भाग, इथून इथपर्यंत दोन भाग आणि इथून इथपर्यंत तीन भाग. इथून इथपर्यंत एक भाग, इथून इथपर्यंत दोन भाग आणि इथून इथपर्यंत तीन भाग. आता ह्याच्यातली मोठी संख्या आहे तीन, म्हणजे तीनाचा घन करायचा. तर तीन लिहिचं
बरोबर
परत तीन लिहिचं गुणिले तीन गुणिले तीन बरोबर तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. माझं उत्तर सत्तावीस.
बरोबर. आता त्याने काय केलं, निम्मी इंग्लिश इंग्लिशमध्ये अंक लिहिले आहेत आणि निम्मी मराठीत लिहिले आहेत, नाही का नाही रे? हा बरोबर उत्तर आहे का?
हो.
बरोबर आहे. म्हणजे हे उदाहरण तुम्हाला येत आहेत का आता?
हो.
अजून एक उदाहरण, शेवटचं उदाहरण. हा काय, एक दोन तीन चार एक, दोन, तीन, चार. या रेषा सरळ राहिल्या, आपली जागा नाही आपली. चल तू सोडव. लास्ट उदाहरण, लास्ट बघू बरोबर सोडवतोय का.
इथून इथं एक भाग, इथून इथं दोन भाग, इथून इथं तीन भाग, इथून इथं चार भाग, इथून इथं पाच भाग. परत इथून इथं एक भाग, इथून इथं दोन भाग, इथून इथं तीन भाग, इथून इथं चार भाग, इथून इथं पाच भाग. आता याची मोठी संख्या पाच आहे, तर पाच लिहिली.
मोठी संख्या कोणती आहे?
पाच.
पाच.
आता याचं गण गण.
पाचचा काय करायचा? घन, बरोबर.
पाच गुणिले पाच गुणिले पाच बरोबर पाच पाचा
बोला.
पंचवीस.
पंचवीस. पंचवीस पंचवीस पंचवीस
पंचवीस. पंचवीस पाचा एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस.
ओके, छान. समजलं सगळ्यांना ते?
हो.
नक्की?
हो.
ठीक आहे, छान.